टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस असेल आणि आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. आणि मतांचं विभाजन टाळण्यासाठी सर्वच पक्षाकडून अपक्ष बंडखोर उमेदवारांच्या मनधरणीचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. दुपारनंतर या संदर्भातलं लढतीचं चित्र स्पष्ट होईल. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आणि आज पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस असेल आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र.
गौरी, आज अखेरचा दिवस आहे उमेदवारी अर्ज परत घेण्याचा.
हो हो
आज नंतर जे आहे ते चित्र स्पष्ट होईल. दुपारी 3 वाजेपर्यंत हे उमेदवारी अर्ज मागे घेण्यात येणार. जर विदर्भातील 5 लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 181 पैकी 110 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज वैध ठरलेले होते पूर्ण पाचही लोकसभा मतदारसंघात, ज्यामध्ये रामटेकमध्ये 35 उमेदवारांचे अर्ज वैध आहेत, तर नागपूर लोकसभेमध्ये 26 उमेदवारांचे अर्ज वैध आहेत. जे प्रमुख पक्ष आहेत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे, मात्र जे अपक्ष आहेत त्यांना आज दुपार नंतर चिन्ह वाटप केले जाईल आणि त्यानंतर ते प्रचाराला सुरुवात करतील. त्यामुळे अपक्ष उमेदवारांसाठी ही महत्वाचा असा दिवस आहे, कारण त्यांना चिन्ह वाटप होणार आहे. एकापेक्षा जास्त जर चिन्हाची मागणी करण्यात आली तर जो पहिले मागणी करेल त्याला हे चिन्ह देण्यात येणार आहे.
हो
आणि काही अपक्ष देखील आहेत किंवा काही बंडखोर आहेत, जसे ठाकरे गटाचे रामटेकमधून साखरे यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे, तर वंचितकडून गजबे यांनी अर्ज दाखल केलेला होता, मात्र त्यांचा अर्ज ग्राह्य धरण्यात नाही आला. ते आता अपक्ष आहेत, ते निवडणुकीत उभे राहतील का की आपला अर्ज मागे घेतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जे अपक्ष आहेत, बंडखोर आहेत, त्यांची बंडखोरी शमविण्याचे देखील प्रयत्न आता प्रमुख राजकीय पक्षांकडून करण्यात येत आहे.
हो
आणि एकूणच 3 वाजेनंतर जे आहे ती लढतीत कोण असेल, कोण उमेदवार असणार निवडणुकीच्या रिंगणात, याचं पूर्ण चित्र स्पष्ट होईल. गौरी.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील.